नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज परत पुन्हा एकदा आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या सुख समृद्धीविषयी बोलणार आहे. म्हणतात ना, तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी वैभव असेल तर सगळं जग तुमचं आहे, सगळेजण तुमच्या इकडनं आहे, घरातली लोकंसुद्धा तुमची इज्जत करतात, समाजामध्ये वावा होतो. मग हे सगळं कुठनं मिळतं आपल्याला? हे सगळं मिळतं लक्ष्मीकडनं. साक्षात विष्णू भगवान सुद्धा लक्ष्मी मातेसमोर हारले होते. त्यांनी सुद्धा लक्ष्मी मातेला म्हटलेलं आहे की तुझ्या विना सृष्टी कधीच चालणार नाही. मी जर पालनहर्ता आहे तर तू चालनहर्ता आहे. म्हणतात ना, नवरा जर घराचा पालनहर्ता आहे तर घरातली लक्ष्मी ही चालनहर्ता असतं. चालनहर्ता म्हणजे लक्ष्मी. आणि लक्ष्मी कशी असायला पाहिजे आपल्या घरामध्ये? पैसा चंचल असला पाहिजे. खूप जण म्हणतात की आम्हाला म्हणजे जमा करून ठेवण्याची सवय आहे, आम्हाला वाटतं हे पैसे खर्च नाही करावं. मी खूप क्लायंट पण बघते असं म्हणावं की खूप कंजूस असतात की स्वतःच्या आत्म्याला सुद्धा मारतात. अशा वेळेस लक्ष्मी माता नाही टिकत, कधीतरी कोर्ट कचेरीत चालली जाते या कधी हॉस्पिटलमध्ये म्हणा, कुठे ना कुठे तुमचा तो पैसा चालला जातो, कारण तुम्ही त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष्मी माता कधीही थांबत नाही. ती कर्मानुसार, तुमच्या वाणीनुसार आणि तुमच्या भक्तीनुसार तुम्हाला फळ देत असते. मग मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, जर आपली कोणतीही कामं अटकलेली आहे, लोन म्हणा, घर जे स्वप्न असतं आपलं स्वतःचं घर होत नाही आहे, या तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तुम्ही ऑफिसला आहे, प्रमोशन होत नाही आहे, मनासारखा साथीदार मिळत नाही आहे, या असं म्हणा की माझ्यामध्ये तो औराच नाही आहे, मला पाहून समोरचा निगेटिव्ह बोलतो, तुमचं 10 लोकांमध्ये म्हणतात ना की एक अस्तित्व नाही आहे, तुम्हाला कोणी ओळखत नाही. व्यक्ती कसा असला पाहिजे, 10 लोकांमध्ये गेल्याबरोबर चटकन वळखायला आला पाहिजे की अरे हा व्यक्ती आहे. आपला चेहऱ्यावरचं तेज असं पडलं पाहिजे की कोणीही म्हटलं पाहिजे की काय प्रसन्नता आहे. मग लक्ष्मी मातेमध्ये खूप जास्त प्रसन्नता आहे. पण ज्या घरामध्ये दरिद्रता आहे, वाणी खराब आहे, क्लेश आहे, घरामध्ये स्वच्छता नाही आहे, ते छोटं असो या मोठं असो तुमचं घर, पण स्वच्छता नाही, कोणाचा आदर होत नाही, ज्या घरामधनं कोणीही आलं, पाणी किंवा तुम्ही थोडंसं काही गोड त्यांना तसंच पाठवत आहे, तर तिथे कधीच लक्ष्मी टिकत नाही. मी एक्झाम्पल माझंच देते. माझ्याकडे कुरिअरवाला सुद्धा जरी आला तर मी त्याला विचारते, दादा पाणी देऊ का? नाही काही ते एक चॉकलेट देऊन मी त्यांना पाठवते. तुमच्या घरात कोणीही अतिथी येऊ, कोणीही असो, तुमचा दुश्मन जरी असेल, त्याला पाणी चहा देऊन पाठवा. अशा वेळेस अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो. मग आपल्या घरामध्ये जर आपल्याला रुतबा पाहिजे, यश कीर्ती पाहिजे, आपल्याला लक्झरियस लाईफ पाहिजे आहे की नाही बाबा मला ऐशोआरामची जीवन जगायचं आहे, तर अशा वेळेस लक्ष्मी मातेचा शुक्रवार दिवशी करणारी रेमेडी सांगते. गुलाब आणि कमळ अत्यंत लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि लाल कलरचं गुलाब आपल्याला शुक्रवार दिवशी संध्याकाळी लक्ष्मी मातेच्या मंदिरात जायचं आहे. ज्यांना पण उपाय करायचा आहे, कोणतीही समस्या असो असतं, फक्त कोणाला तरी म्हणतात ना कर्मानुसार जेव्हा तुम्ही करता, दान करता, तर त्याचं फळ 10 गुणाने आपल्याला मिळतं. आपल्याला 11 गुलाबाची फुलं घ्यायची आहे शुक्रवार दिवशी. ती फुलं घ्यायची, एक डाळिंब घ्यायचं, डाळिंब फळ म्हणजे अनार, आणि हे घेऊन तुम्हाला लक्ष्मी मातेच्या मंदिरात जायचं आहे, तिथे बसायचं आहे, 11 वेळा मंत्र म्हणायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः. हातामध्ये गुलाब घेऊन, अनार घेऊन लक्ष्मी मातेच्या मंदिरात ते अर्पण करून द्यायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. असं लगातार तुम्हाला 6 शुक्रवार करायचं आहे. तुम्ही 11 शुक्रवार सुद्धा करू शकता. खूप चांगले रिझल्ट येतील, कारण तुम्ही जेव्हा देता तेव्हा ईश्वर सुद्धा तुम्हाला देणं सुरू करतो. पण मी नेहमी सांगत असते की कोणाची तरी मदत करा, भुकेल्याला पाणी द्या, अन्न द्या, काहीतरी तरी मदत करा, तेव्हाच लक्ष्मी माता सुद्धा आपल्या घरामध्ये वास करते. मी जेव्हाही उपाय सांगते तर मी स्वतः केलेले असतात, मला याचे 100% रिझल्ट आहे म्हणून सांगते. जर तुम्हाला माझी अपॉइंटमेंट मिळत नाही या तुम्हाला वाटतं की किरणताईची Vastu व्हिजिटसुद्धा आम्हाला मिळत नाही आहे, वेटिंगवर चालला आहे, तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओसुद्धा करा, याचे खूप चांगले फायदे आहे. कारण खूप जणांना शक्य नाही माझ्यापर्यंत पोचणं, एवढी फी देणं शक्य नसतं, म्हणून मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ सांगत असते. करा आणि याचा लाभ घ्या.